रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
आज येवला नगर परिषद येथे शिवसेना व राष्ट्रवादी या पक्षाच्या नगरसेवकांचा पदग्रहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मी दोन्ही गटाचे गटनेते, शिवसेना गटाचे गटनेते आदरणीय गणेशभाऊ शिंदे व राष्ट्रवादी पक्षाचे गटनेते आदरणीय डॉक्टर संकेतजी शिंदे तसेच सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या विश्वासाने येवल्यातील नागरिकांनी त्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे, त्या त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि जनतेने जी जी काही कामं जनता सांगेल ती सेवक म्हणून या ठिकाणी सगळे नगरसेवक काम करतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.